नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर पाटणे फाटा येथील तळ्याजवळ HR 85 A 8995 या वेर्ना कंपनीच्या फोर व्हीलरची MH 09 FG 1397 या दुचाकीची समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील मारुती रामू कुटरे, राहणार बसर्गे, तालुका चंदगड या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. दुचाकीवर मागे बसलेले तलाठी कार्यालयाचे कोतवाल पुंडलिक कांबळे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी तातडीने बेळगाव येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. संध्याकाळी 6 वाजता घडलेल्या या घटनेमुळे रस्त्यावर मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. मयत दुचाकीस्वार मारुती रामू कुटरे हे बसरगे, तालुका चंदगड येथील भावेश्री सेवा सोसायटी माजी चेअरमन आहेत. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख चंदगड तालुक्याला होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, एक मुलगी व दोन भाऊ असा एकत्र 20 जणांचा मोठा परिवार असून सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असल्यामुळे त्यांच्या दुर्दैवी मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेची नोंद चंदगड पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सीएल माझासाठी राजेश शिवेकर, चंदगड.